मिरजेत गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरात सर्वत्र रस्त्यावर खड्डे पडले आहेत त्यामुळे महानगरपालिकेच्या वतीनं मुरूम टाकून खड्डे मुजवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे मात्र हे काम निकृष्ट दर्जाचे असून पाऊस पडला की मुरुम वाहून जात आहे त्यामुळे रस्त्यावर पुन्हा खड्डे पडत आहेत शनिवारी महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट मिरज या किल्ला भागातील रस्त्याच्या ठिकाणी आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने महानगरपालिकेकडून माती मिश्रित मुरूम टाकून खड्डे भरण्याचे काम चालू होते सदरवेळी सर्व मिरजकर नागरिकांनी सदरचे काम निकृष्ट आणि तात्पुरते मलमपट्टी असल्याचे सांगून काम बंद पाडले महापालिका प्रशासनाने तात्पुरता माती मिश्रित मुरुम टाकून डागडुजी न करता कॉन्ट्रॅक्टदाराला तीन वर्षाच्या मुदतीमध्ये रस्त्यावर खड्डे पडले तर पॅचवर्क करणे बंधनकारक आहे असे सांगून पॅचवर्क झालेच पाहिजे म्हणून रस्त्यावर बसून काम बंद पाडून आंदोलन करण्यात आले सदर आंदोलनात मिरजकर नागरिक सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी सहभाग घेतला यावेळी विजयराव शिंदे चंद्रकांत मैगुरे तानाजी भोसले शाकिरा जमादार सादिक पठाण आकाश चव्हाण अनिकेत माने मुसा समडोळीकर दत्ता गजगे प्रकाश अथणीकर ईश्वर दिलीप नाईक सर्व मिरजकर उपस्थित होते जनतेच्या जे जे गणपतीच्या काळामध्ये अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलेलं आहे म्हणजे गणपतीचं पण त्यांनी गणपतीच्या देवाचं पण विटंबना करायचं काम या महापालिकेने केलेलं म्हणलं तरी अवघड कारण मुरमीकरण जिथं जिथं डबरे पडलेले आहेत मोठे मोठे तिथं मुरमीकरण करतो डबरे मुजवतो असं म्हणणाऱ्या महापालिकेनं सरस माती टाकून एक डोस पडला की मुरूम आणि माती एकच असल्यासारखं तिने टाकवण्याचं काम के के या महापालिकेने केलेलं आहे म्हणून आज बेरोजगार नागरिकेच्या वतीनं आम्ही मार्केट चौकामध्ये या ठेके ठेका ज्याला दिलेला आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यानं बोलवलं तरी पण या जाग्यावर येत नाही आहेत कारण काम कामाचे काम काम महापालिका करत आहे ठेकेदाराला हाताची धरून ही जी माती टाकलेली आहे वर्षामध्ये चार वेळा माती टाकली तरी पण ते आहे तसं रस्ता दिसतोय गड्ड्यात रस्ता आहे रस्त्यात आहे हे महापालिकेच्या अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आज मिरजकर नागरिकाच्या वतीनं आज आम्ही इथं जमलेलो आहे समिती क्रमांक चार त्या क्षेत्रामध्ये महापालिकेचे महापालिकेकडून बोर्फेकरय चालू होता बोर्फेकरांना जे माती येत राहते जपूर्वाद बघा आहे कार्यक्रमाच्या विरोधानुसार ते आजपर्यंत काढून घेण्यात आला आहे आणि पावसाळ्यामध्ये पावसाचं त्यामुळे आम्ही फक्त मुलगीकरण करत प्रमाणे घेऊन तेांबरीकरण राहणार नाही या दृष्टीकोनात आपण मुर्वीकरण घेत होतो काम चालू होतं ते काम केलेलं आहे आता जिथं आता काम आहे की नाही तर पीव्ही कॉटी चालू आहे की नाही त्याचा काम करून करून दोन दिवसाच्या दिवशी